नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरूचरित्र पारायण करायची इच्छा आहे पण ज्यांना करायला जमत नाही त्यांनी काय करावे, त्यांच्यासाठी हा खास स्पेशल व्हिडिओ आम्ही बनवला आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज मिळणार आहेत. मित्रांनो, गुरूचरित्र पारायण दत्त जयंती काही दिवसातच येणार आहे आणि दत्त जयंतीनिमित्त भरपूर सेवेकरी, भरपूर स्वामीभक्त पारायण करतात. बहुतेक लोक पारायण कधीही करतात, त्यांना काही खास दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा, स्वामी प्रकट दिवस, स्वामींची पुण्यतिथी किंवा दत्त जयंती असं काही मॅटर करत नाही. त्यांना काही नाही, ते गुरुवार शुक्रवारी पारायण सुरू करतात, वर्षातून 3, 4, 5, 6 पारायण करतात. पण भरपूर लोक असेही आहेत ज्यांना स्वामींवर खूप श्रद्धा आहे, खूप विश्वास आहे, पण आजकाल धावपळ होते, धकाधकीचं जीवन झालंय, नोकरी व्यवसाय आहे, सकाळी माणूस घरातून बाहेर पडतो तर रात्रीच घरात येतो. अशा वेळेस 7 दिवसाचे गुरुचरित्र करणं खूप कठीण आहे. करू तर शकतोच, पण ते कठीण नियम, कडक नियम, त्याचे पालन नाही झाले तर काही चूक व्हायला नको म्हणून लोक मागे पुढे बघतात, म्हणून सेवेकरी लोक मागे पुढे बघतात आणि मग ते करत नाही. पण इच्छा आतून खूप असते. मग अशा वेळेस काय करावे? तर मित्रांनो, अशा वेळेस तुमच्यासाठी एक सोपं साधं, ज्याचे कोणतेही नियम नाही असं एक पारायण आहे. हे पारायण तुम्ही 7 दिवसाचेच करायचे आहे, याचे कोणतेही नियम नाही आणि हे पारायण तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करावे, गुरुवारच्या दिवसाही सुरू करावे आणि 7 दिवस हे पारायण तुम्हाला करायचे आहे. याचे एवढे कठीण नियम नाहीये की खाली चटईवर झोपावं लागतं, रोज एकच भाजी एकच चपाती खायची असते आणि कोणाचं घरचं चालत नाही, पाणीसुद्धा चालत नाही, असे काही नियम नाहीये. पहाटे उठून वाचावे असं काहीच नाहीये. याला तुम्ही सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा वाचा. अंथरुणात, बेडवर कुठेही तुम्ही झोपू शकता. फक्त एक नियम आहे की 7 दिवस तुम्ही हे पारायण लावले आहे, तुम्ही करत आहात, तर मांसाहार करू नका, व्यसन करू नका, शुद्ध राहा. आणि दुसरा जो नियम आहे याचा तो म्हणजे वाईट विचार तुम्ही करू नका. पारायण सुरू असताना समजा काही अडचण आली, सुतक आलं, तर मग पारायण कोणाच्या दुसऱ्याच्या घरातली कोणतीही व्यक्ती असेल तर त्याच्या हातून तुम्ही ते पूर्ण करून घ्यावं. आता कोणतं आहे पारायण? तर हे पारायण आहे स्वामींचं, स्वामी चरित्र सारामृत. जसं गुरुचरित्र आहे ज्यामध्ये गुरुदेव दत्तांचं चरित्र दिलेलं आहे, तसंच स्वामींचं चरित्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र यात दिलेलं आहे. म्हणून स्वामी चरित्र पारायण तुम्ही करायचे आहे. आणि असा नियम बनवून घ्या की महिन्यातले कोणतेही 7 दिवस तुम्ही हे पारायण करायचे आणि 12 महिन्यात 12 पारायण तुमचे झाले पाहिजे. म्हणजे एक वर्षात 12 पारायण तुम्ही करायचे. संपूर्ण जीवन मित्रांनो तुमचं बदलून जाईल तुम्ही जर हा नियम अंमलात आणला तर, किंवा एका वर्षात 12 पारायण स्वामी चरित्र सारामृतचे, सगळे प्रश्न सुटतील. कोणतीही सेवा तुम्हाला करायची गरज राहणार नाही, कोणता उपाय, तोडगे, होम हवन काहीच करायची गरज राहणार नाही जर तुम्ही एक वर्षात 12 पारायण केले तर, दर महिन्याला एक पारायण केले तर. नक्की करा, खूप चमत्कारी आहे. इच्छा पूर्ण तर होतीलच, परंतु जे संकट समस्या तुमच्यावर आहेत ते सुद्धा दूर होतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.